आज मुंबई या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. अनेक दिवसापूर्वी सरकारला इशारा दिला होता, परंतु सरकारला जाग आली नाही. आज या ठिकाणी कोट्यवधी मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते आणि संपूर्ण समाज हा या ठिकाणी आझाद मैदानावर आलेला आहे. खरं म्हणजे शासन या सरकारला वेळीच जाग येणं गरजेचं होतं. मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न अनेक दिवसापासून प्रलंबित आहे, परंतु तो मार्गी लावलेला नाही. सरकार निर्लज्ज आहे, गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे आणि या माध्यमातून फडणवीस साहेब हे कटकारस्थान रचण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी मराठा समाजाच्या संपूर्ण महाराष्ट्रातील बांधवांना सांगू इच्छितो की सध्या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे कारस्थानी आहेत. ते कोणतं कारस्थान करून या आरक्षणाच्या मोर उपोषणामध्ये किंवा आंदोलनामध्ये कोणती विघ्न आणतील सांगता येत नाही. त्यामुळं त्यामुळं मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण या आंदोलनात सहभागी व्हावं आणि कोट्यवधी समाज बांधवांनी यात सहभागी व्हावं, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. त्यामुळं या कोट्यवधी लोकांचा जो आज आंदोलन आहे, जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे, त्याला शासनानं तात्काळ प्रतिसाद द्यावा आणि कुणबी म्हणजेच मराठा आणि मराठा म्हणजेच कुणबी असं एक परिपत्रक काढून हा कायमचा प्रश्न निकाली काढावा असं मी आवाहन करतोय. अन्यथा परत जे काही मराठे राज्यात गावागावात आहेत ते परत रस्त्यावर उतरतील याची सरकारनं नोंद घ्यावी.